रामकृष्ण हरिमाऊली. लक्ष्मीनारायण भक्ती क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज ramnavami स्पेशल सुंदर असं एक रामाचं भजन सादर करणार आहे, तर घ्या भजनाचा आनंद.
मोजता येत नाही मापान मापान, मोजता येत नाही मापान मापान, एवढं वैभव दिलं या श्रीरामान, एवढं वैभव दिलं या श्रीरामान. गाडी नाही बंगला नाही नाही शेतीवाडी, श्रीरामाच्या कृपेने सुख आहे दारी. गाडी नाही बंगला नाही नाही शेतीवाडी, श्रीरामाच्या कृपेने सुख आहे दारी. या सुखाला दृष्ट न लागो कोणाची कोणाची, एवढं वैभव दिलं या श्रीरामान. मोजता येत नाही मापान मापान, मोजता येत नाही मापान मापान, एवढं वैभव दिलं या श्रीरामान, एवढं वैभव दिलं या श्रीरामान. पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, श्रीरामाला आवडती शबरीची बोर. पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, श्रीरामाला आवडती शबरीची बोर. आनंदान खाती उष्टी ती बोर ती बोर, एवढं वैभव दिलं या श्रीरामान. मोजता येत नाही मापान मापान, मोजता येत नाही मापान मापान, एवढं वैभव दिलं या श्रीरामान, एवढं वैभव दिलं या श्रीरामान. हार नाही फूल नाही नाही नारळ, रामनामाची फुले मी वाहते चरणावर. हार नाही फूल नाही नाही नारळ, रामनामाची फुले मी वाहते चरणावर. भक्ती भावे नाम घेते मी रामाचे रामाचे, एवढे वैभव दिलय श्रीरामाने. मोजता येत नाही मापान मापान, मोजता येत नाही मापान मापान, एवढं वैभव दिलय श्रीरामान, एवढं वैभव दिलय श्रीरामान. पैसा नको अडका नको नको वैभव, तुझ्या कृपेचा हात माझ्या राहू दे डोईवर. पैसा नको अडका नको नको ते वैभव, तुझ्या कृपेचा हात माझ्या राहू दे डोईवर. घे मायेच्या पंखाखाली भक्ताला भक्ताला, एवढं वैभव दिलय श्रीरामान. मोजता येत नाही मापान मापान, मोजता येत नाही मापान मापान, एवढं वैभव दिलय श्रीरामान, एवढं वैभव दिलय श्रीरामान. मोजता येत नाही मापान मापान, मोजता येत नाही मापान मापान, एवढं वैभव दिलय श्रीरामान, एवढं वैभव दिलय श्रीरामान.
भजनाचे हे पुष्प मी श्रीरामाचरणी अर्पण केले आहे. ते ही सेवा मान्य करून घेतीलच. पण तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा. अशा सुंदर सुंदर भजन भारूड गवळणीसाठी सबस्क्राईब the channel. Jai Hari.